काल sambhajinagar मध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या प्रचाराच्या निमित्तानं कालपासून sambhajinagar च्या दौऱ्यावर आहे आणि कालच्या दोन सभा झाल्यानंतर गंगापूर आणि वैजापूर, मला वाटतं त्याच वेळेला बजाज नगर हे सन्माननीय मुख्यमंत्र्यांची एक पत्रकार परिषद चालू होती, सॉरी सभा चालू होती आणि सन्माननीय मुख्यमंत्री महोदय या सभेला उपस्थित होते. मला असं वाटलं की मुख्यमंत्री महोदय काहीतरी आम्हाला नवीन सांगतील, मुख्यमंत्री महोदय sambhajinagar च्या एकूण प्रश्नांवर आपली भूमिका मांडतील, इथलं काय त्यांचं काम आहे त्यावरही ते बोलतील. परंतु ज्या पद्धतीने काल त्यांनी एकूण भ्रमनिरास केला आणि त्यांनी जी भूमिका मांडली, तत्पूर्वी जी भूमिका उमेदवार संदीपान भुमरे यांच्याकडून आली, हे काही वेगळं सांगायची गरज नाही की sambhajinagar च्या नामकरणामध्ये काय काय अडथळे होते आणि ते कशा पद्धतीने दूर केले गेले. या शहराचं नामकरण
प्रश्न विचारायचे नाही.
चला विचारा, असं कसं दादा मी कसं म्हणेल तुम्हाला विचारू नका म्हणून.
तुमचा कोणत्या कोणत्या मुद्द्यावर आक्षेप आहे असं स्पष्टपणे सांगा.
स्टेटमेंटवर आक्षेप आहे. काय बोलले?
काय बोलले, कुठल्या गोष्टीवर आक्षेप आहे?
वक्तव्य काय आहे ते? वक्तव्य काय आहे?
कालची त्यांच्या भाषणाची आपण संपूर्ण क्लिप ऐका. मला अपेक्षित होतं की लोकसभा मतदारसंघामध्ये लोकसभेसाठी म्हणून त्यांनी काय काम केलेलं आहे, त्यांच्या सोबत गेलेले जे अनेक लोक आहेत,
नाही, तुम्हाला काय अपेक्षित होतं असं नाही, तुम्हाला काय आक्षेप आहेत ते सांगा.
माझे आक्षेप मी स्पष्टपणे सांगतेय की जे लोक इथे सांगतायत की आम्ही कोणतरी औरंग्याची कबर असेल आणि औरंग्याची कबर सजवली आणि याने कबर सजवली, त्याने कबर सजवली, उबाठाने कबर सजवली, हे असले बालिश आणि बाष्कल मुद्दे मुख्यमंत्र्यांनी काढू नये. या बाष्कल मुद्द्यांवर मुख्यमंत्र्यांनी बोलू नये. मुख्यमंत्र्यांनी सांगावं की इथे sambhajinagar च्या मेट्रोचं काय झालं, sambhajinagar 100% स्मार्ट सिटी झाली का, sambhajinagar मध्ये मागच्या 2.5-3 वर्षामध्ये नवीन इंडस्ट्रीज कुठल्या आल्या, sambhajinagar मधल्या एकूण पॉप्युलेशन मधल्या किती लोकांना त्यांनी रोजगार उपलब्ध करून दिले, sambhajinagar मधल्या महिलांच्या सुरक्षेचं काय केलं, यावर त्यांनी बोलावं. इथे तुम्ही औरंग्या, औरंगजेब, औरंग्याची कबर शिवसेना उबाठ्याच्या नेत्याने सजवली, कोणी सजवली होती ती कबर, हे कुठले उद्योग काढलेले आहेत. निवडणुका जेव्हा हातातनं निघून जातात आणि पराभव स्पष्ट समोर दिसतो, हे क्लिअर आहे की मराठवाड्यातल्या 8ही जागा आज महाविकास आघाडीकडे येत आहेत. हे जेव्हा त्यांच्या लक्षात येते आणि त्यांच्या पायाखालची वाळू सरकते त्यावेळेला जाणीवपूर्वक महागाई, बेरोजगारी, महिला असुरक्षा आणि शेतमालाचा भाव या मुद्द्यांवरून हे निवडणूक घाणेरड्या पद्धतीने जर धार्मिक वितंडवादाकडे नेत असतील तर त्यांना ते मुख्यमंत्री आहेत याची आठवण करून देणं गरजेचं आहे.
तुम्ही तक्रार दाखल केली आहे, करायची आहे ताई, काय स्टेटस?
मी तक्रार दाखल करत आहे. तक्रार दाखल करण्याच्या आधी मी आपल्या सगळ्यांना त्याची माहिती देत आहे आणि आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून विनंती करत आहे की निवडणूक आयोगाने कुणाच्याही दडपणाखाली न येता, मुख्यमंत्री आहेत म्हणून दडपून न जाता निरपेक्षपणे न्यायबुद्धीने वागले पाहिजे.
आपण जी आकडेवारी मतदानाची टक्केवारी वाढली असं म्हणलंय, नेमकं तुमच्याकडे आकडा कुठून आला हा?
हा आकडा मी नाही दिला दादा, हा आकडा निवडणूक आयोगानेच प्रकाशित केला, ज्याच्या प्रिंट हा निवडणूक आयोगाने, राज्य निवडणूक आयोगाने मतदान झाल्यानंतरच्या 2 दिवसानंतर, 2 तासानंतर जी आकडेवारी दिली त्याच्यात परत 4 दिवसांनी आकडेवारी वेगळी दिली आणि ज्या 2 आकडेवारींमध्ये तब्बल 2 ते 3.75% एवढा फरक आहे. आकडेवारी मी नाही काढलेली.
तुम्हाला ईव्हीएमचा संशय वाटतोय का?
नाही, मला काय वाटतं हा मुद्दाच महत्वाचा नाही. मला तर असं वाटतं की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे घटनाबाह्य आहे, ते मुख्यमंत्री पदावर राहूच शकत नाही, ते बेकायदेशीर आहे. पण माझ्या वाटण्याने तुम्ही काहीच करू शकणार नाही ना, मी पण काहीच करू शकणार नाही. माझं म्हणणं आहे की आकडेवारी कशी काय बदलली आणि ती कशी वाढली.
तुमची जाहीर सभा कधी आहे?
हा
जाहीर सभा कधी होणार तुमची?
दादा, काल 2 सभा झाली आहेत. आज या खुलताबादला तुम्हाला खुलं निमंत्रण आहे आणि आज बाजार सांगवीलाही मी आहे.
ठाकरे साहेब येणार आहे का? uddhavthackray येणार आहे का त्या शहरामध्ये?
10 तारखेला सन्मान्य पक्षप्रमुखांची सभा इथे होईल.
बरं, काय राज्याची परिस्थिती काय वाटते तुम्हाला?
परवा
तुम्ही फिरताय दौऱ्यावर.
मी आतापर्यंत जे एकूण 27 मतदारसंघ फिरली आहे, विशेषतः भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, त्यानंतर यवतमाळ, बुलढाणा, धाराशिव, परभणी, हिंगोली, हातकणंगले, कोल्हापूर, माढा, बारामती या मतदारसंघांमध्ये निश्चितपणे महाविकास आघाडी एक अत्यंत शानदार प्रदर्शन करेल. ओव्हरऑल राज्याचा विचार केला तर आम्ही 30+ असं आमचं प्रदर्शन असेल खात्रीने.
काल रुपाली चाकणकरांनी EVM मशीनची पूजा केली, याबाबत आपण निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार का?
काल जे त्यांनी जी काही थेरं आणि नाटकं केली, तोंडात फुले शाहू आंबेडकरांचं नाव, म्हणजे आता काय उनका बस चले तो तिकडे त्यांनी सत्यनारायणाची पूजाही घालून मोकळ्या झाल्या असत्या, असं मला त्याच्यात काही जायचं नाही. पण काल त्यावर तक्रार दाखल झाली आणि रुपाली चाकणकर यांच्यावर सिंहगड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला आहे.
मतदानाची टक्केवारी फार कमी होत चाललेली आहे.
असद ओवैसींनी
बारामतीला फक्त 48% मतदान झालंय.
47% झालं दादा, 48 पण नाही. आणि मला तेच सांगायचंय की ज्या अर्थी मतदानाची टक्केवारी कमी होते याला कारण एक महत्वाचं हेही आहे की ज्या पद्धतीने <clears throat> धाक दपटशाचं राजकारण केलं जातंय, एक दडपशाही केली जाते, लोकांमध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय. काल परांड्याला अगदी बूथ केंद्राच्या समोर ज्या पद्धतीने एक निर्घृण हत्या झाली, असं सगळं बघता लोकांमध्ये भीतीचं वातावरण पसरू शकतं. सत्ताधारी निवडणूक हातातून चालली आहे, त्यामुळे ही दडपशाही करत आहे. कालची परांड्याची निर्घृण हत्या ही तानाजी सावंतांच्या गावगुंडांनी केली, हे आम्ही पुन्हा पुन्हा सांगायचा प्रयत्न करतोय. त्यामुळे मतदानाची टक्केवारी वाढवायची असेल तर मोदींच्या चमकोगिरीच्या जाहिराती कमी करून लोकशाही किती महत्वाची आहे याच्या जाहिराती वाढवायची गरज आहे. आणि महत्वाचं म्हणजे राज्यात निर्भयपणे वावरता यावं नागरिकांना असं वातावरण तयार करण्याची गरज आहे.
असद ओवैसींनी परवा प्रश्न केला, जर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला जर मुसलमानांची मतं हवी असतील तर 6 डिसेंबरची घटना हे केलेलं पाप आहे का, हे त्यांनी स्पष्ट करावं. तुमचा स्टँड काय, पक्षाकडनं काही आलेलं नाही.
ओवेसी साहेब आणि त्यांच्या एकूण विद्वत्तेबद्दल माझ्या मनात प्रचंड आदर आहे. खूपदा ते लॉजिकली बोलतात, बऱ्याचदा लॉजिकली बोलतात, अधूनमधून भाजपाची स्क्रिप्टही घेतात.
त्यांनी जे काही आता मी काही ते पूर्ण वक्तव्य ऐकलं नाही, पण आपण खरंच बोलत असाल असा माझा समज आहे आणि त्यामुळे जर त्यांचं असं काही स्टेटमेंट असेल तर मला असं वाटतं की मुस्लिमांना आम्हीही गृहीत धरू नये आणि ओवेसी साहेबांनीही गृहीत धरू नये. ओवेसींनी कुठली तरी घटना सांगून मग मुस्लिमांचं काय कराल असं म्हणून मुस्लिम भावंडांच्या मेंदूवर शंका घेण्याची गरज नाही. They have that caliber, they have that potential, they can take their own decision. मुस्लिमांना स्वतःचा मेंदू आहे, स्वतःची निर्णय क्षमता आहे. त्यामुळे कोण संविधान वाचवण्यासाठी लढणार आहे, कोण अल्पसंख्याकांच्या हितरक्षणासाठी लढणार आहे आणि कोण भाजपला मदत करण्यासाठी लढणार आहे हे मुस्लिम भाऊ चांगलं जाणतात. त्यामुळे मी त्यावर भाष्य करायची गरज नाही. ओवेसींच्या किंवा मुख्यमंत्र्यांच्या कुठल्याही ट्रॅपमध्ये, भाजपच्या कुठल्याही ट्रॅपमध्ये न अडकता आम्ही आमच्या महागाई, बेरोजगारी, महिला सुरक्षा आणि शेतमालाला योग्य भाव या मुद्द्यांवर अडून राहू.
ताई, तुम्ही मतदानाबद्दल, ताई ताई एक प्रश्न असा आहे, तुम्ही मतदानाबद्दल साशंकता व्यक्त केली, आता भविष्यात काय काळजी घ्या जे निवडणूक होणार आहे?
एक पण जागा महाविकास आघाडीने दिली नाही मुस्लिमांना, ते पण म्हणा.
दोन प्रश्नांची उत्तरं देते.
नाही, जागा एक पण दिलेली नाही महाविकास आघाडी
एक्झॅक्टली दादा, अहो मी तुमचा प्रश्न टाळलाच नाही.
maharashtra.
लय गुणी लेकरू आहे, तुमचा प्रश्न टाळला नाही. पहिली बाब, उमेदवारीची मागणी जे जे करतात त्याच्यातनं विचार होतो. माझ्या माहितीप्रमाणे जेवढी मला माझ्या पक्षाची माहिती आहे त्यामध्ये तरी निश्चितपणे आमचा एकही जी आमची मुस्लिम भावंड आहे त्यांच्याकडनं मागणी समोर आलेली नाही. पण आम्ही आपल्याला आठवण करून दिली पाहिजे की आम्हीच आहोत की मागच्या वेळेला अब्दुल भाईंना, सत्तार भाईंना आम्ही उमेदवारी दिली होती. हा भाग आणि मंत्री केलं होतं. त्यामुळे आम्हाला अलर्जी आणि परहेज असायचं कारण नाही. कृपया चुकीचे परसेप्शन तयार करू नयेत, चुकीच्या नरेटिव्ह मध्ये जाऊ नये.
नाही, लोकसभेत.
लोकसभेला सुद्धा आमच्याकडे जर मागणी आलेली असेल आम्ही नक्की विचार करू. पण माझी जेवढी माहिती आहे, कारण मी एक जबाबदार पदाधिकारी म्हणून काम करते, त्या प्रक्रियेत काम करते आणि निश्चितपणे अशी कुठलीही मागणी झालेली नाही. हा एक भाग. दुसरा आपण काहीतरी सांगत होता,
काय दक्षता घेणार पुढची जे?
दक्षता विरोधकांनी घेण्यापेक्षा दक्षता सत्ताधाऱ्यांनी घेण्याची जास्त गरज आहे. पोलीस खातं सत्ताधाऱ्यांकडे आहे. इथे पोलिसांच्या समोर जर नितेश राणे जाहीरपणे सांगत असेल की काय व्हिडिओ रेकॉर्ड करायचे ते करा, फार फार तर व्हिडिओ रेकॉर्ड करून आपल्या बायकोला नेऊन दाखवाल आणि त्यावर एकही जण 353 नितेश राणेवर दाखल करत नसेल किंवा devendrafadnavis या विधानाची दखल घेत नसतील तर याचा अर्थ सरकार प्रायोजित बेबंदशाही चालू आहे. ही बेबंदशाही रोखण्याचं काम सरकारचं आहे.
परंड्यामध्ये हत्या झाली तर राज्यामध्ये मतदानावर परिणाम होईल.
खैरे साहेबांना विचारलाय प्रश्न.
काय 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 पण सर्व पत्रकार बंधूंचं मी मनापासून स्वागत करतो, कारण खूप धावपळ झाली, त्यामुळे आपली भेट होत नाही आणि इकडे दौरे तिकडे दौरे. पण इथे काल आता अशा वर्तमानपत्र वाचायला सुद्धा वेळ मिळत नाही, तर आपण त्यांचं हे केलं तर मग त्याच्यातही वेळ घालवता येत नाही. काल फक्त एक क्लिप मी ऐकली, मुख्यमंत्र्यांची सभा कुठेतरी मला वाटतं बजाजनगरला चालली होती. त्या बजाजनगरमध्ये खूप लोक गोळा केले, म्हणजे कसे गोळा केले, 300 रुपये 500 रुपये असे गोळा करून आले. आमच्याकडे पुरावा आहे का? पैसे देऊन, आणि दारूचे पैसे ना, दारूचे पैसे, लोकांचे हे हप्ते घेतलेले पैसे, लोकांचे पाण्यात रस्त्याचं टक्केवारी घेतलेले पैसे, ती व्यक्ती माझ्यावर आरोप करते, माझ्यावर आरोप करते. त्या आरोपाला तथ्य नाही आहे, परंतु स्वतः काय करता काय नाही, त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे, कोणीच नाही. आता बाकीचे जे मित्रपक्ष ते सुद्धा दूर पडलेले आहे, तर त्यामुळे आता त्यांना असं वाटतं काय होईल. पण पैसे देऊन तुम्ही मुख्यमंत्र्यांची सभा आणता, तुमची हिंमत होती तर तुम्ही प्रधानमंत्र्यांना आणायला पाहिजे होतं, तुमची हिंमत होती तर बाकीच्या नेत्यांना आणलं पाहिजे होतं. इव्हन इथे आपले गृहमंत्री सुद्धा येत नाही, उपमुख्यमंत्री, हे सगळं त्यांचं दुर्दैव आहे ह्या शिंदेचं आणि त्या भुमरेचं. आणि म्हणून या ठिकाणी तो काही बडबड करायला लागला. आता बडबडीला मी त्याच्यानंतर 4 तारखेनंतर उत्तर देणार, मी पाहतो यांनी कसं कसं केलं त्या. पण प्रत्यक्षात मी या ठिकाणी सांगेल की इथे वातावरण खराब करायचं, काहीतरी बोलायचं आणि येऊन जाऊन त्या शिंदेला फक्त उद्धव साहेबांच्या अगेन्स्टच बोलायचं. शिंदेना त्या ठिकाणी उद्धव साहेबांवर बोलायचं त्या ठिकाणी ह्या sambhajinagar मध्ये अधिकार नाही, आम्ही चिडतोय, परंतु माननीय उद्धवजी आम्हाला संयमाने थांबवतात, थांबा तुम्ही, हेच जाणार आहे, हेच खपणार आहे, कशाला जाऊ दे आपण करायचं, आपोआप मरतात ते. परंतु येऊन जाऊन काहीच नाही. हे जे म्हणतात ना की यांनी असं केलं तसं केलं, पण हे सुद्धा त्यावेळेस मंत्रिमंडळात होते, 2 नंबरचे मंत्री होते एकनाथ शिंदे, आणि तरी त्या ठिकाणी ते बोलतात. म्हणून यांना त्या ठिकाणी निश्चितच लोकांचा आता चपराक चांगली बसणार आहे. लोक पूर्णपणे महाविकास आघाडीच्या बरोबर आहे. माननीय उद्धवजींचं नेतृत्व लोकांनी मान्य केलेलं आहे. आदरणीय शरद पवार साहेब असतील, बाकी राहुलजी असतील, बाकी सर्व आमचे घटक दल जे आहेत सगळे बरोबर आहेत. आणि त्यामुळे वातावरण आपलं महाविकास आघाडीचा खूप चांगलं मराठवाड्यात झालेलं आहे. संपूर्ण मराठवाड्यातील 8च्या 8 जागा जिंकण्याच्या तयारीत आहे आणि म्हणून त्या ठिकाणी मी मराठवाड्याचं बोलेल. आणि म्हणून मी या ठिकाणी सांगेन की आता त्यांचं मात्र धाबं दणाणलेलं आहे की काय होईल. मग ते पैशाचा वापर. आता तुम्हाला सांगतो की एक आमचा ड्रायव्हर होता, त्या ड्रायव्हरच्या घरी पैसे आले. पैसे कसे आले, त्याचे 2 मत होते, 2,500-2,500 हजार रुपये, 5,000 रुपये दिले.
त्याचं नाव वगैरे लिहून घेतलं ड्रायव्हरने आणि त्यांनी सांगितलं साहेब ह्या लोक, म्हटलं ठीक आहे, अजून कोणाकडे गेले ते बघ. पैसे वाटपाचा कार्यक्रम त्या ठिकाणी चालला. आणि आता अजून जसे मतदानाची वेळ येईल त्यावेळेस अजून काय करतील इलेक्शन कमिशन किंवा पोलीस डिपार्टमेंट यांनी जर ते लक्ष दिलं तर ठीक, नाही दिलं तर मग आम्ही पण आमच्याही लक्षात येईल की कोणाच्या बाजूने आहे. आणि म्हणून पालकमंत्री आता नाही आहे, कसं माहिती आहे का, आता आचारसंहिता आहे, पण पालकमंत्री अजूनही रुबाब मारताना अधिकारी ऐकत असतील तर ते त्यांना त्या ठिकाणी त्यांना पण त्या अधिकाऱ्यांनी जाब विचारावं लागेल.
तुम्हाला फार मुस्लिम मुस्लिम स्नेही सांगायचा प्रयत्न झाला.
मुस्लिम
स्नेही स्नेही तुमचा फार स्नेह आहे त्यांच्यावर असं म्हणायला लागलं. दार्जिने आहे.
बोला बोलतो तसं नाही आहे. एक सांगतो तुम्हाला, मी या शहरामध्ये 1990ला मी पहिला हिंदू आमदार झालो. 28 वर्ष या ठिकाणी हिंदू मुस्लिम दंगली होऊ दिल्या नाही. ज्या पूर्वी होत होत्या त्या आम्ही थांबवल्या आणि त्याच्यानंतर भाईचारा सुरू झाला. या शहराची, या जिल्ह्याची प्रगती व्हायला लागली. DMIC सारखे प्रोजेक्ट या ठिकाणी यायला लागले. मग इतके प्रोजेक्ट आणि बाकी सर्व शांतता प्रस्थापित केला जाईल. ह्याच BJPच्या बी टीमने म्हणजे हैदराबादवाल्यांनी इथे येऊन धिंगाणा घातला. राजा बाजारमध्ये दंगल केली, त्याच्यानंतर मग राम मंदिराच्या समोर दंगल केली. ह्या सगळ्या लोकांनी त्या ठिकाणी त्या त्या परीने या शहराचं वातावरण खराब झालं. म्हणून मुस्लिम समाजातील सुद्धा अनेक मान्यवर त्या ठिकाणी म्हणतात की ये MIM आने के बाद में और बाकी बी टीम वाले ये सब आके रोज दंगे फसाद करायला लागले, हमने कैसा जीना यहाँ, हे त्यांना असं वाटलं. म्हणून शिवसेना त्यांना आणि माननीय उद्धवजींचं नेतृत्व त्यांनी मान्य केलं. या सर्व मुस्लिम बांधवांनी उद्धवजींचं नेतृत्व मान्य केलं, म्हणून त्या ठिकाणी ते आमच्या बरोबर सध्या आहे. पण इतके म्हणजे अजून त्यांचे ते MIM अजून थोडीशी जिवंत आहे, ती संपल्यानंतर मग ते पूर्ण आमच्या बाजूने येईल. म्हणजे जे पूर्वी होतं वातावरण, ते वातावरण सौहार्दीय वातावरण निर्माण करण्याचा आमचा प्रयत्न आहे.
या शहराला खैरे साहेब, या शहराला 10-10 दिवस पाणी येत नाही, नळाला पाणी येत नाही.
आता पाण्याचा प्रश्न म्हणजे आता मी 5 वर्ष ऐका ऐका ऐका,
आणि उद्योग ऐका ना, दुसरा प्रश्न माझा, उद्योग कंपन्या सुद्धा 25% बंद आहे या शहराचा, बेरोजगार लोक जास्त हो राहिले.
हा कोणाचं राज्य आहे?
कोण जबाबदार कोण आहे सर?
नाही, राज्य कोणाचं आहे? ते राज्यकर्ते जबाबदार आहे, मुख्यमंत्री जबाबदार आहे, उपमुख्यमंत्री जबाबदार आहे. आणि तुम्हाला हे सांगतो की केंद्र सरकार पण जबाबदार आहे याला. पाणी पुरवठा त्या ठिकाणी मी आता परत एकदा सांगतो तुम्हाला आणि सगळ्यांना मी बोलतो, पाण्याची योजना केंद्र सरकारकडनं, काँग्रेसच्या सरकारकडनं मी आणली समांतर जलवाहिनी. केवढ्याची होती? 792 कोटीची होती. PPP मधली ती होती, पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप. ती यशस्वी करण्यासाठी आम्ही खूप धडपड केली आणि त्या योजनेसाठी काँग्रेस गव्हर्नमेंटमध्ये स्वतः शरद पवार साहेबांनी प्रधानमंत्र्यांबरोबर बैठक लावून ती त्या ठिकाणी केली. जयपाल रेड्डी असतील, बाकी मग इतर असतील, हे सर्वांचं त्या ठिकाणी मी सांगतो कमलनाथ असेल, त्यांनी ही दिली.
योजना सुरू झाली. PPP म्हटलं तर ते इन्व्हेस्टर वगैरे सगळे असतात, त्यामुळे महापालिकेचा एक लाल पैसा पण लागला असता. पण हे असताना सुद्धा काही लोकांनी, म्हणजे तुम्हाला सांगतो, काही मीडिया, NGO, काही सनदी अधिकारी, भाजप आणि MIM या लोकांना वाटलं की शिवसेना ते क्रेडिट मिळेल म्हणून त्यांनी ती योजना बंद पाडली. आजचं काय झालं, ती योजना 792 म्हणजे 800 कोटीची असेल, पण आज मात्र त्या ठिकाणी 2800 कोटी पण गेली, 2000 कोटी रुपये जास्त लागले. याला कोण जबाबदार आहे? बरं, अजून वेळ पण लागला. जर ती योजना आमची समांतर जर्मनी पूर्ण यशस्वी झाली असती तर तुम्हाला सांगतो 3 वर्षापासून तुम्हाला पाणी मिळालं असतं, पण हे मुद्दाम मिळू दिलं नाही. हा माझा त्या ठिकाणी खूप राग या लोकांवर आहे, कारण मी खूप कष्टाने ती योजना आणली होती केंद्र सरकारकडनं, काँग्रेस गव्हर्नमेंटकडनं आणली होती आणि ती होऊ दिली नाही. त्यामुळे माझ्या sambhajinagar शहराला पाणी मिळत नाही, हे दुःख मला त्या ठिकाणी झालेलं आहे.
दानवे साहेब दिसत नाही प्रेसमध्ये.
आणि अजून काय
दानवे साहेब दिसत नाही म्हणून.
दिसत नाही तुला? नाही सर, ठीक आहे, सांगतो मी. दानवे साहेब दौऱ्यावर गेलेले आहेत, आमचे सगळ्यांचे दौरे झाले. मी आदरणीय ताईंच्या बरोबर त्या ठिकाणी याच करता आलो, कारण संध्याकाळच्या 2 सभा आहे, त्या सभा आणि उद्याची परवाची तयारी आम्हाला करावी लागते. पण मुद्दाम खोचकपणा कधी विचारू नका तुम्ही.
संध्याकाळी सभा आहे म्हणून दानवेची.
दानवेची सभा संध्याकाळी तू प्रेमी जरी या मतीने.
एकेकाळी.
मला याचं फार कौतुक वाटतं बरं का, म्हणजे तुम्हाला सगळ्या पत्रकारांचं. तुम्ही छान आहे, म्हणजे खेचता ही चांगली गोष्ट आहे. तुम्ही विचारलं पाहिजे, तुम्ही ग्रिल केलं पाहिजे आणि तुम्ही जितकं ग्रिल कराल तितकं आम्हालाही कस देऊन त्याची उत्तरं देता येते. पण मला प्रश्न कधी कधी असा पडतो की चला एवढे एवढे आमच्या सभा झाल्या, म्हणजे आदित्यजींची सभा झाली, माझी सभा झाली, दानवे साहेब सभा घेत आहेत, वरुण भैया येऊन गेले, 10 तारखेला सन्मान्य पक्षप्रमुख उद्धव साहेब येणार आहेत. संदीपान भुमरेच्या सभेसाठी भाजपचा कोणता नेता आला? कोण आलं बरं अजितदादांकडून? काय संदीपान भुमरेची सीट सोडून दिली आहे का त्यांनी? किती आलबेल आहे महायुतीत? दादा ह्याच्यावर पण एकदा प्रश्न विचारावं. तुमची बहीण म्हणून विनंती आहे, जसे आम्हाला तुम्ही ग्रिल करताना एकदा ग्रिल करा तुम्ही त्यांना.
कदाचित तुम्हाला कदाचित ताई, कदाचित तुम्हाला पाठिंबा असेल मागून भाजपचा.
नाही नाही, मला तर तुमचा सुद्धा पाठिंबा आहे. मला खात्री आहे की पत्रकार म्हणून तुम्ही ते काही जरी बोललात तरी तुमच्या आतला माणूस म्हणून तुम्ही सुद्धा निश्चितपणे 13 तारखेला मशालच पेटवणार आहात. मला खात्री आहे तुमच्याकडून सुद्धा.